परभणी.
परभणीवरून आला. किती अंतर आलात आतापर्यंत एक अंदाजे?
आंतरवालीमुळे आम्हाला जास्त पडलं.
300.
300. म्हणजे तुम्ही पहिले आंतरवली सराटीला गेला, नंतर इकडे आलात.
दादाचा आदेश.
दादांचा आदेश. कसा काय प्रतिसाद आहे? किती लोक साधारणतः दादांबरोबर असतील आता?
दादा बरोबर खूप लोक आहेत आता, आमच्या खेडेगावातून मोजू शकत नाही.
मोजू नाही शकत आमाप.
आमाप लोक आहेत. प्रतिसाद उत्स्फूर्त आहे. काय वाटतंय, यावेळेस सरकार झुकन का?
झुकावं
हा.
झुकायलाच पाहिजे
झुकलंय, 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 सरकार झुकलंय. त्याबद्दल तर आम्हाला आझाद मैदानावर न्यूज मध्ये सांगितले की तुम्हाला जागा नाही. तो कुत्रा जो भुकला होता ना, तो भुकणारा कुत्रा भुभू करून म्हणला तो अनाजी पंताचा कुत्रा आहे.
सरकार.
अनाजी पंत परत म्हणतोय आणखी चान्स आहे, तुम्ही आरक्षण द्या, तुम्हाला आम्ही देवळात ठेवू. देवळात देवबाप्पा आहेत तुम्ही, पण सध्या देवबाप्पा तुम्ही घाणीच्या उकंड्याच्या ठिकाणी ह्या सदावर्तेसारख्या कुत्र्याच्या नादाला लागून झालात. देव देवाऱ्यात चांगला दिसतो, तुम्ही उकंड्यावर बसू नका. अजितदादाच्या पण मनात आहे आणि आमच्या एकनाथ दादाच्या पण मनात आहे, पण ते बोलू शकत नाहीत. का तर तुमचे दोन्ही हात त्यांच्या डोक्यावर आहेत, तुम्ही दाबू पण शकता आणि काढू पण शकता. त्याच्यामुळं फडणवीस सरकार, तुम्ही न्यायानं चांगली भूमिका घ्या. सगळ्या समाजाच्या आमच्या 288 आमदाराच्या मनात आहे. एकदा विचारून तर बघा तुम्ही. 288 तुम्ही नुसतं कसं रे म्हणा, हात वरी करून तयार राहतील. सगळ्यांचे माझे कॉन्टॅक्ट झालेले आहेत, सगळे तयार आहेत, फक्त तुम्हाला भीतात. कशामुळं? तुमचा डोक्यावरचा हात खाली दाबलात तर ते बुडून मरतील, काढलात तर ते उडून मरतील. त्याच्यामुळे फडणवीस सरकार बघा, आणखी विचार करा.
दादा, काय वाटतंय तुम्हाला?
काय सरकारचं काम मला लहानपणीचे खेळ आठवायचं आमचे.
हां
लहानपणी काय करायचं, आम्ही चेंडू खेळायचा आणि बॅटनं कोणीतरी मारायचा, ते एखाद्या दाडबाईच्या दारामध्ये जायचा.
हां.
तसं ह्या फडणवीसनं आपला चेंडू मारलाय आणि तिथून एक बार एकनाथ शिंदेला आणायला लावायलेत. आता कोण हे इके साहेब आणायला लावायलेत, त्याला आणायला लावायलेत, पण ज्यानं मारलाय ते येईन झालंय चेंडू न्यायला.
आणि लपावलं सदावर्तेनं.
अशी गत झाली, लपायले देवेंद्र फडणवीस अशी गोर काय चेंडू मारला तर ना त्या बाईच्या दारात गेला, ती बाई कातावती म्हणून ते आणायला येईन झालंय. अशी गत आहे.
प्रतिसाद अतिशय चांगला भेटतोय. लाखोंच्या संख्येने लोक पाटलांसोबत जोडली जात आहेत. तर आणि याच्यातून एक गोष्ट अशी दिसते की अतिशय अचूक नियोजन त्यांचं दिसतंय. कोणत्याही प्रकारचं कोणत्याही जे प्रवासी आहेत किंवा जे गाड्या चालवणारे आहेत कोणालाही त्रास होत नाही. कसं पाहता या नियोजनाकडे?
जातीवंत आहेत आम्ही मराठे. पहिलेपासून आमच्या शिवरायाच्या काळापासून कोणत्याही गवताच्या काडीला शेतकऱ्याचा धक्का लागला पाहिजे.
आमचा इतिहास बघा.
आणि आमचा इतिहास आहे आणि सगळं जे परिवार आहे ते आपलाच आहे. माघारी जाणारा आपलाच आहे, फिरणारा आपलाच आहे, माय बहीण आपल्याच आहे. त्रास कोणालाही द्यायचा नाही, गलच भाषा कोणालाही वापरायची नाही. ह्या आम्ही परभणी तालुका मानवत, गाव सारंगापूर.
दादा, तुम्ही कुठून आलेत? परभणी. साधारणतः आत्तापर्यंत तुम्ही एक किती किलोमीटर अंतर आलाय?
600 किलोमीटर झाला असेल.
600 मग तिकडून सराटीला गेले, इकडं दादा
हा, सराटी दादाचा आदेश होता. सराटीला आम्ही उलट 300 किलोमीटर गेलो, पुन्हा रिटर्न इकडे आलो. नाही तर आम्हाला यायला इकडून येतो.
तुम्ही मागं पण मराठ्यांचे मोर्चे निघाले होते, त्यावेळेस सुद्धा लाखोंच्या पटीत मोर्चाला प्रतिसाद मराठ्यांनी दिला होता आपल्या.
स्वतः आम्ही 3 याला गेलो, नारायणगडाला गेलो, आंतरवाली सराटीला गेलो आणि मुंबईला पण गेलो.
3 मोर्चांना. यावेळेस एक काय अंदाज, एक आंदोलक म्हणून किती लाखाच्या पटीत मुंबईमध्ये गर्दी होती?
10 पटीनं होईल. गेल्या वर्षीच्या 10 पटीनं नक्की होईल. मुंबईमध्ये असे मुंग्यासारखे येणार म्हणजे मुंग्यासारखेच येणार. कोण कोण येते नाही याचं गणित नाही. आणि ते म्हणते पोलीस बघून घेते. अहो, एवढ्या लोकायला पोलिसाला मारलं तरी बी म्हणले ना याला एक एक मारा तरी हे दमूनच बसतील. आणि ह्या लोकांनी नुसते तुडीले तर हे पोलीस जातील, तुडीले तर नसते. आणि हे म्हणतो पोलीस बघून घेतील. काय घेतील? आम्ही बघितले, अहो ते घायाळ होऊन 6 तासामध्ये घायाळ होऊन बसलेत पोलीस. आणि ते पोलीस काय बघणार आहेत? माझ्याकडे व्हिडिओ आहेत पोलिसाचे, घायाळ होऊन बसलेत ते हॉटेलवर, खुर्च्यावर, दुसऱ्या कोण चहा पाणी प्यायलेत, ते स्वतःची चहा पाणी पित नाहीत. आम्हाला केलेला नाश्ता खायले आणि ते बघून घेणार आम्हाला.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा,
आपण पाहू शकता मराठे,
लढा मराठा आरक्षणाचा लढा. एकांच्या.
आपण पाहू शकता लाखोंच्या संख्येने आता आपण पुणे नाशिक हायवेवर आहेत. जरांगे पाटील साधारणतः.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? कुठून बी घुसतात, कुठून बी घुसतात. आता कुठं जायचंय?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.